नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारवे.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. काटई गावचे माजी उपसरपंच काशीनाथ शेठ पाटील यांच्या सहयोगातून निळजेतील जेष्ठ नागरिकांनी घेतला एक दिवसीय सहल आणि देवदर्शनाचा आनंद. दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठ नागरिक संस्था निळजे यांची एक दिवसीय सहल खोपोली परिसरात गेली होती. खोपोली परिसरात अनेक प्रेक्षणीय ठिकाणे आहेत. अशी जास्तीत जास्त ठिकाणे व्हावीत या उद्देशाने ही सहल सकाळी सात वाजता निघायचे असे सर्व सदस्यांना कळवण्यात आले होते. सहलीत एकूण ऐंशी सदस्य सामील झाल्यामुळे दोन बस ठरवण्यात आल्या होत्या. सहलीमध्ये सहभागी होणारे सर्व सदस्य सिनियर सिटीझन असूनसुद्धा बरोबर सकाळी सातच्या अगोदर पूर्ण तयारीनिशी बसजवळ येऊन ठरलेल्या वेळेप्रमाणे आले आणि बस अगदी वेळेत सोडण्यात आली. सुरुवातीला पळसदरी येथे स्वामी समर्थ मठामध्ये मठाचे संस्थापक दादा दरेकर यांचे दर्शन घेऊन स्वामी समर्थांच्या सुंदर मूर्तीचे दर्शन घेतले. प्रसंगी खूप छान असा हा मठाचा परिसर आणि स्वामींचे वास्तव्य काही दिवस इथे होते अशी माहिती मिळाली. त्या ठिकाणीच काटई गावचे माजी उपसरपंच दानशूर काशीनाथ शेठ पाटील यांनी ज्येष्ठ मंडळींच्या सोबतीला दिलेला अल्पोपहार आणि ताक यांचा आस्वाद सर्वांनी घेतला. तिथून पुढे अष्टविनायकापैकीच वरदविनायक गणेशाचे सर्वांनी श्रद्धापूर्वक दर्शन घेतले आणि त्याच ठिकाणी सर्वांची चहाची व्यवस्था मंडळातर्फे करण्यात आली होती. त्यानंतर पुढे गगनगिरी महाराजांच्या समाधीचे दर्शन झाले. त्या ठिकाणी आश्रम परिसर फार सुंदर, नयनरम्य आणि मनाला प्रसन्नता देणारा असाच होता. पुढे पंचायतन मंदिर नढाल येथे दर्शन घेतले. यावेळी मंदिरातर्फे जेवणाची उत्तम व्यवस्था मंदिराचे ट्रस्टी जे एम म्हात्रे यांनी केली होती. थोडा वेळ विश्रांती घेऊन पुढे इस्कॉन मंदिर खारघर येथे भव्य मंदिरात श्रीकृष्ण भगवंताचे दर्शन घेऊन हरे रामा हरे कृष्णा या धूनमध्ये सर्व सामील झाले. या सहलीचा आनंद घेत सर्व ज्येष्ठ आनंदी मनाने संध्याकाळी सात वाजता सुखरूपपणे दोन्ही बसने ज्येष्ठ नागरिक भवन निळजे येथे पोहोचले. या सहलीसाठी उदार मनाने मदत करणारे काशीनाथ शेठ पाटील यांचे तसेच ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे ज्येष्ठ मंडळींनी मनापासून आभार व्यक्त केले. शिवाय सहलीत मिळालेल्या आनंदांच्या गप्पा सुद्धा काहींनी ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोरवर व्यक्त केल्या आणि शेवटी ज्येष्ठ कवी सुनील पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
नमस्कार.
आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण आज मौजे निळजे येथे ज्येष्ठ नागरिक भवनात आहोत. ज्येष्ठ नागरिक भवनातून ज्येष्ठ नागरिकांची गेलेली सहल आणि त्या सहलीच्या माध्यमातून त्यांनी घेतलेला आनंद, या आनंदाचा सोहळा त्यांनी कोणत्या पर्य पर्यटन स्थळाला देऊन जाऊन केला, तो आनंद कसा होता, कशा स्वरूपाचा होता, याची जवळपास चर्चा आज आम्ही ज्येष्ठ नागरिक भवन येथे त्यांच्यासोबत केली. काही गप्पा केल्या आणि ज्यांनी या सहलीसाठी विशेष असं योगदान दिलं होतं ते योगदान करते काटई गावचे माजी उपसरपंच आदरणीय काशीनाथ शेठ पाटील यांच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी कुठे ना कुठे ज्येष्ठ नागरिकांसाठी सहल किंवा असे उपक्रम हे त्यांच्याकडनं राबवण्यात येतात. अनेकांनी याच्यातनं आपल्या प्रतिक्रिया दिल्या, नोंद केल्या. आदरणीय काशीनाथ शेठ काना पाटील यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप असो किंवा सहलीसारखे कार्यक्रम असो, या माध्यमातून त्यांनी अनेक अशी विधायक कामं केली. त्याचाच हा परिपाक म्हणून ज्येष्ठांची गेलेली सहल त्याचं या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांनी वर्णन केलं, त्यांच्या कार्याचं कौतुक केलं आणि प्रत्यक्षात आज त्याबाबतची चर्चा आम्ही ज्येष्ठ नागरिक भवन निळजे या ठिकाणी आज ज्येष्ठ नागरिकांसोबत केली. यापूर्वीची कामं, विधायक कामं ज्येष्ठ नागरिक भवन आणि त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून केलेली सामाजिक कामं याचा देखील या भेटीमध्ये आजच्या उल्लेख होता. खरोखरच समाजाला नवी दिशा आणि नवे नवी प्रेरणा देणारं असं काम काशीनाथ पाटील यांचं नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं. अशा स्वरूपाच्या असणाऱ्या गप्पा आणि अशा प्रकारची असणारी या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांनी केलेली स्तुती ही खरोखरच त्यांच्याकरता प्रेरणादायी आणि त्यांच्या पुढील कामकाजाकरता शुभेच्छा म्हणून ठरतील. पाहूयात त्यांच्याच काही प्रतिक्रिया.
सर्वांना रामकृष्ण हरी.
निळजे ज्येष्ठ नाग नागरिक संघाची स्थापना दोन हजार दोन साली झाली. त्यापासून या ज्येष्ठ नागरिका मंडळाच्या वतीनं अनेक उपक्रम आम्ही साजरे करत आहोत. त्यापैकी ज्येष्ठांना विरंगुळा म्हणून एका सहलीचं आयोजन हे प्रत्येक वर्षी केलं जातं. यावर्षीसुद्धा नेहमीप्रमाणे श्रावण महिन्यात ह्या ज्येष्ठ नागरिक संघाची सहल आयोजित करण्याचं ठरलं, परंतु माझ्या मिसेसचं निधन झालं, त्याचबरोबर गावातील काही लोकांचंही निधन, चा सात आठ लोकांचं निधन झालं. त्यामुळं आमची ज्येष्ठ नागरिक संघाची सहल श्रावण महिन्यात न निघता ती पुढे ढकलण्यात आली आणि ती दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी खोपोली आणि मढच्या प परिसरात चार ते पाच तीर्थक्षेत्रांना नेण्यात आली. यामध्ये ज्येष्ठ नागरिक संघाच्या जवळजवळ चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी सभासदांनी भाग घेतला. त्यामध्ये जेवढे पुरुष होते तेवढ्याच महिलाही होत्या. आणि या सहलीसाठी आमच्या भागातील एक दानशूर व्यक्तिमत्व श्री काशीनाथ पाटील हे त्या अगोदर आमच्या एका कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांनी या ज्येष्ठांसाठी छत्र्यांचं वाटप केलं आणि त्याच वेळेला त्यांनी जाहीर केलं की तुमची जेव्हा केव्हा सहल जाईल त्यावेळेला त्या सहलीचा खर्च आणि त्याच्या नाश्त्याचा खर्च मी देईन, तो माझ्याकडून घेऊन जायचा. आणि त्याप्रमाणे त्यांनी या सहलीसाठी पन्नास हजार रुपयाची देणगी रोखीनं दिली. त्याचबरोबर संपूर्ण नाश्ता, ताक आणि पाणी याचंसुद्धा त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. मंडळ त्यांचा आभारी आहे. आम्ही जेव्हा सहलीला गेलो तेव्हा त्या पाच ठिकाणापैकी एक ठिकाण हे नाडाल गावातलं होतं की ज्या ठिकाणी आपल्या भागातील एक उद्योगपती जयम म्हात्रे, पनवेल महानगर पनवेल नगरपालिकेचे ते नगराध्यक्ष होते, तर त्यांनी स्वतः एक मंदिर तेथे बांधलेलं आहे आणि त्या मंदिरामध्ये त्यांनी आमची संपूर्ण ऐंशी लोकांची जेवणाची व्यवस्था उत्तम प्रकारे केली. आम्ही त्यांचेही आभारी आहोत.
या सहलीचा मनमुराद असा आनंद आमच्या या सर्व लोकांनी घेतला. सहलीमध्ये आनंद घेताना आमच्या सहल कमिटीचे जे सदा सभासद होते, माजी सभासद होते, कार्यकारिणीचे सभासद होते, त्या सर्वांनी मेहनत घेऊन कोणालाही काही त्रास होणार नाही याची दक्षता घेतली आणि इथून निघाल्यापासून ते येईपर्यंत कुणाही ज्येष्ठ नागरिकाला तो त्रास झाला नाही आणि सर्वजण अत्यंत आनंदाने सगळ्या सहलीचा उपभोग घेऊन व्यवस्थितरित्या घरी परतले. आणि हीच आमच्या या कार्यक्रमाची किंवा आमच्या मंडळाची यशस्वीता आहे. गेली अनेक वर्षे हा उपक्रम आम्ही राबवत असतो. आजपर्यंत ज्या ज्या सहली झाल्या, ज्या ज्या पिकनिक झाल्या त्या पूर्ण चांगल्या झालेल्या आहेत. याच्याही आधी जी मंडळी या संघ सहकार सहल कमिटीत कामं करत होती त्यांनीसुद्धा अशा प्रकारेच आमच्या सहलीचा आनंद आम्हाला दिलेला आहे. या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि येथे थांबतो.
कृष्ण हरी. ज्येष्ठ नागरिक संघटनेचे यावर्षी मीच अध्यक्षपद भूषवल्यामुळे माझ्या कारकिर्दीत ही पहिलीच सहल आहे आणि त्या सहलीमध्ये काशीनाथ पाटील काटेचे यांनी आम्हाला चांगलं योगदान दिलं, पैशाची मदत केली, या फराळाची व्यवस्था केली, पाण्याची व्यवस्था केली आणि संपूर्ण लोक ऐंशी लोक चांगल्या प्रकारे त्याचा अनुभव घेतला आणि अशा प्रकारे ही सहल निघते. नढाल, महड आणि गगनगिरी महाराज आणि पळसदरी स्वामी समर्थांचे आणि मग शेवटी इथे आपल्या
इस्कॉन.
इस्कॉन मंदिर, अशा प्रकारे सहल झाली आणि चांगल्या प्रकारे लोकांनी पण सहकार्य केले, लेडीजने पण चांगल्या प्रकारे सहकार्य केले आणि असंच सहकार्य करून सगळ्यांना घेऊन हा कार्यक्रम असाच चालू राहावा ही देवाच्या चरणी प्रार्थना.
ओके.
नमस्कार, मी सुनील पाटील, ज्येष्ठ कवी, निळजे गाव. आमच्या निळजे गावामध्ये ज्येष्ठ नागरिक संस्था आहे आणि त्या संस्थेमार्फत दरवर्षी एक सहल सर्व ज्येष्ठांची निघत असते. ह्या वर्षीसुद्धा अशी सहल एक दिवसासाठी निघाली. या सहलीमध्ये आम्ही श्री स्वामी समर्थ मठ पळसदरी, महडचे अष्टविनायकपैकी एक असलेले वरद विनायक, तसेच गगनगिरी महाराज मठ आणि पंचायतन मंदिर नढाल, जे जे एम म्हात्रे साहेबांनी चांगल्या प्रकारे केलेलं आहे, आगरी समाजातील एक ते नेते आहेत. त्याच्यानंतर इस्कॉन मंदिर खारघर, ही सर्व ठिकाणं बघितली. आणि याच्यामागचा उद्देश असा असतो का ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांना फिरायला सहसा इकडं कुठं नेत नाही. त्यांचे घरातली मंडळी जी आहेत तीसुद्धा लांब लांब जातात, परंतु ज्येष्ठांना घरीच राहावं लागतं. पण त्यांनासुद्धा अशी काय चांगली ठिकाणं बघायला मिळावी हा त्याच्यामागचा उद्देश. आणि आमच्या या सहलीसाठी आपल्या काटई गावचे माजी सरपंच काशीनाथ शेठ पाटील यांनी चांगल्या प्रकारे सढळ हाताने मदत केली. रोख कॅश पन्नास हजार रुपये, तसेच सकाळच्या नाश्त्याची सोय, पाण्याची सोयसुद्धा त्यांनी केली. खरोखर त्यांचं फार प्रेम असं आहे ज्येष्ठांबद्दल, आदर आहे त्यांच्या मनामध्ये, त्याच्याबद्दल आम्हालासुद्धा फार आनंद वाटला. असे आम्हालाच मदत केली असं नाही, पण काशीनाथ शेठ जे आहेत या भागातील कुठेही कुणाचं काही काम असेल ज्येष्ठ नागरिकांसाठी ते नेहमी अशी मदत करत असतात, सढळ हाताने मदत करत असतात आणि अशा प्रकारे त्यांना त्यांनी अशी सतत मदत करत राहावी याच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. असंच काम त्यांच्याकडून चालू राहावं आणि एवढी चांगली कामं ते करत असतात, समाजसेवा करत असतात, याबद्दल मला वाटतं त्यांना आगरी गौरव पुरस्कार मिळण्यास हरकत नसावी असं मला तरी वाटतं.
रामकृष्ण हरी. मी तुकाराम बालू पाटील, ज्येष्ठ नागरिक संघाचे सहल कमिटीचे सदस्य होतो आणि त्यापूर्वी आम्ही लोकांनी बऱ्याचशा सहलीला सहकार्य करून बऱ्याचशा सहली आम्ही काढल्या. दरवर्षी सालाबादप्रमाणे एक दोन तर सहल नक्कीच असायच्या आमच्या. आज ही नवीन कमिटी आली आणि त्यांच्यासाठी आम्ही पण पूर्ण सहकार्य करून त्यांनी आज पाच ठिकाणे केली. एक गगनगिरी महाराज यांच्या मठाला भेट दिली, दुसरी त्यांनी पळसदरीला स्वामी समर्थ यांची भेट घेतली, तिसरी महाडला दिले, चौथा नडाल म्हणून येथे जे एम पाटलांनी चांगलं ते पंचायतन बनवलेलं आहे, त्याचं पण त्यांनी फायदा घेतला आणि जयंत पाटील यांनी या सहल त्या मेंबरची सगळ्यांची ऐंशी ते पंच्याऐंशी लोकांची जेवणाची व्यवस्था केली. तसेच आमचे काटई गावचे काशीनाथ काना पाटील हे यांनी आमच्या सहल कमिटीला खूपच सहकार्य केलेलं आहे. रोख रकमेने पण त्यांनी त्यांना सहकार्य केलं, काही पन्नास हजार रुपये दिले आणि नाश्त्याची व्यवस्था ऐंशी ते नव्वद लोकांची केली आणि त्यांनी अशीच व्यवस्था करीत राहावा. आम्हाला आमचा त्यांना पूर्ण आशीर्वाद आहे. रामकृष्ण.
आम्ही आपल्या या ज्येष्ठ नागरिक संस्थेतर्फे अनेक उपक्रम राबवत असतो. त्याच त्याच्याच आपल्यात आम्ही एक आनंद मेळावा इथं झालेला की जे जून महिन्यामध्ये एकूण जवळजवळ ऐंशी लोकांचे वाढदिवस होते आणि ते आम्ही मोठ्या आनंदाने साजरे केले. आणि त्याच्याच अनुषंगानं एक दिवस ते काठेचे माजी उपसरपंच काशीनाथ पाटील यांनी इथे एक आम्हाला आमच्या ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपाचा कार्यक्रम जाहीर केला आणि त्यामध्ये ते आल्यानंतर छत्री वाटपाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही आमच्या उपक्रमांची माहिती दिली आणि त्यांनी ते खुश होऊन त्यांनी सांगितलं की पुढच्या सहलीचा खर्च सगळा माझा आहे, तुम्ही जिथं जाल तिथं मी तुमचा नाश्त्याचा आणि संपूर्ण याचा खर्च करील. त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला पन्नास हजार रुपये रोख रक्कम आणि नाश्ता तसेच ताक पाणी सर्व त्यांनी पुरवलं. त्याबद्दल त्यांचे ज्येष्ठ नागरिक संस्थेतर्फे मी आभार मानतो आणि त्यांच्या त्याच्या अनुसंधाने आम्ही प प्रथम पळसदरी येथे श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. तदनंतर आमच्या समाजातील श्री जय म्हात्रे यांनी नाडाल येथे एक प पंच पंचायतन मंदिर बांधलेलं आहे. त्या पंचायतन मंदिरामध्ये आम्ही गेलो आणि त्यांना आम्ही कळवल्यानंतर त्यांनी लगेच आमच्या तिथं उत्कृष्ट अशी भोजनाची व्यवस्था केली आणि तिथे आम्ही भोजन घेऊन मग आम्ही इस्कॉनचं मंदिर खारघर येथे आलो. त्याचप्रमाणे आम्ही त्याच वेळेला श्री गगनगिरी महाराजांचं खोपोली येथे असलेल्या आश्रमामध्ये सुद्धा दर्शन घेतलं. अशा प्रकारे आमची ही उत्कृष्ट अशी त्यांच्या सहकार्यानं ही आमची उत्कृष्ट सहल सगळे आमचे जे ज्येष्ठ नागरिक होते कुठल्याही कोणालाही काय कुठली ही तवशीत न येता आणि आनंदानं आम्ही गेलो आणि आनंदानं घरी आलो आणि याचं सर्व श्रेय त्या काशीनाथ काना पाटील यांना आहे. त्यांचे आम्ही आमच्या संस्थेतर्फे आभार मानतो.
नमस्कार, मी उषा लक्ष्मण रसाळ. मी इथली निळजा गावाच्या का अंगणवाडीची कार्यकर्ते आहे. मी आता इथे सदस्य म्हणून नोंदणी झालेली म्हणजे ज्येष्ठ नागरिक भवनमध्ये. त्याच्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी मला सहकार्य, त्यांच्या सहकार्याने मला त्यांनी सहल कमिटीवरती सदस्य म्हणून माझी नेमणूक केली आहे यावर्षी. आणि ह्यावर्षी नेमणूक केल्यानंतर माझी पहिलीच जी सहल झालेली आहे, आम्ही ती सहल जी आयोजित केली ते सहलीचा रूपरेषा त्यांनी मला सांगण्यात आली आणि त्याप्रमाणे आम्ही ते सहलीचं नियोजन केलं. आणि आम्ही पहिल्या पलसदरीला गेलो, तिथे आम्ही गणगरी महाराजांचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर आम्ही नढालला गेलो, म महडचं गणपतीचं दर्शन घेतलं. तिथून आम्ही नढालला गेलो, तिथे पंचमहा मंदिरांचं आम्ही दर्शन घेतले. तिथे आमची जेवणाची सोय वगैरे त्या लोकांनी छान प्रकारे केली. त्याच्यानंतर आम्ही खारघरला जाऊन तिथे आम्ही तिथल्या मंदिरांचा म्हणजे तिथल्या परिसराचा पण छान उपभोग घेतला. आमच्या एकूण जवळजवळ पस्तीस महिला, पंचेचाळीस महिला आम्ही एकूण होता. त्यात म्हणजे प अठ्ठावन्न साठ वर्षापासून तर ऐंशी वर्षापर्यंतच्या वयस्कर म्हाताऱ्या पण होत्या आणि त्यांनी त्या सहलीचा उत्तम असा आनंद घेतला. आम्हाला ह्या सहलीसाठी ज्यांनी मदत केली म्हणजे ते काटईचे काशीनाथ पाटील, त्यांनी आम्हाला या सहलीसाठी रोख रक्कम पन्नास हजार रुपये दिली. तशीच नाश्त्याची सोयही केली. म्हणजे त्यांनी आमच्या सर्व ज्येष्ठांचं मनपूर्वक ज्येष्ठांचं असं खूप खाण्यापिण्याची सोय व्यवस्थित केली त्यांनी. आणि परत ज्येष्ठांसाठी त्यांनी जी भावना त्यांच्या मनात जी भावना होती त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला ते सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार. सहलीचा आनंद आम्ही खूप चांगल्या प्रकारे घेतला आणि उत्तम प्रकारे घरी पण आम्ही सगळेजण व्यवस्थित आलो, कोणाला कसलाही त्रास झाला नाही. त्याबद्दल मी सहल कमिटीचं पण आभारी.
धन्यवाद.
मी माझं नाव कांता दशरथ पाटील. मी ज्येष्ठामध्ये आल्यापासून मला खूप आनंद होतो. एक सदस्य या पदावर आहे मी. आणि यांची सहल म्हणजे आता परवा दिवशी गेली होतो आम्ही, खूप हा अगदी आनंदाने झाली. आणि काशीनाथ कांदा पाटील यांनी आम्हाला खूप सहकार्य केले आणि त्यांना त्यांनी आम्हाला मदतसुद्धा केली. त्यांचे आम्ही आभारी आहोत.
आपल्या निळजे ज्येष्ठ नागरिक संस्थेचे सभासद आणि सहल कमिटीचे संघटक श्री सुनील पाटील यांचा आज तारखेला वाढदिवस आहे. त्याआधी आम्ही त्यांचा आमच्या महिन्याभराच्या वाढदिवसामध्ये वाढदिवस साजरा केलेला आहे, परंतु आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य हे वेगळं आहे आणि अचानक आम्ही जमल्यामुळं आज ते या ठिकाणी आलेले आहेत. तेव्हा त्यांना ह्या पुढचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि यशस्वीपणे असं जावं ही परमेश्वराजवळ आम्ही संघटनेच्या वतीने प्रार्थना करतो. धन्यवाद. आणि त्यांना शाल तुकाराम पाटील यांच्या हस्ते त्यांना शाल अर्पण करतो, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. या पुढे जरा या सगळ्या. धन्यवाद.
नारळ पण घेऊन जा.
आज माझ्या वाढदिवसानिमित्ताने या ज्येष्ठ नागरिक भवनमध्ये सत्कार करण्यात आला, शुभेच्छा देण्यात आल्यात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि ह्या वर्षी जी सहल निघाली होती त्या सहलीचे सहल संघटक म्हणून माझ्यावर जबाबदारी दिली होती आणि त्यासाठी मला आमचे तुकाराम काका, विश्वस्त कमिटीचे अध्यक्ष बालकृष्णदादा पाटील आणि अध्यक्ष लालचंददादा पाटील तसेच सेक्रेटरी रमेशदादा पाटील यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन देऊन चांगल्या प्रकारे सल्ला दिला आणि त्या सल्ल्याचा उपयोग करून मला या सहलीचं नियोजन चांगल्या प्रकारे करता आले आणि त्या सहलीसाठी सुद्धा सगळ्यांनी मला चांगली सहल झाली म्हणून शाबासकी दिली किंवा शुभेच्छा दिल्या, त्याच्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा मी आभार मानतो. धन्यवाद.